Welcome to Shital's corner. Hello friends, आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट अशी panipuri. स्वयंपाक बनवायचा खूप कंटाळा आला होता, त्यामुळं इन्स्टंट अशी panipuri घरच्या घरी बनवली आहे. तर इन्स्टंट चटणी मिळते, इन्स्टंट अशी तिखट चटणी भेटते. फार तर 2 बटाटे उकडून घेतलेले आहे, कोथिंबीर, शेव आणलेली आहे, पुऱ्याही तळलेल्याच विकत आणलेल्या आहेत, लागला तर फरसाण. इतकी सारी तयारी ही अगदी झटपट झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी वेळेमध्ये आणि खूप खावीशी वाटली तर अशा पद्धतीने जर तुम्ही panipuri केली तर अगदी बाहेरच्या panipuri चा फील नक्की येतो. आणि जर तुम्हाला घरीच panipuri बनवायची असेल तर तशी recipe मी चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर ती मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देत आहे. आता ह्या पुऱ्या मस्तपैकी फोडून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये बटाटा उकडलेला टाकायचा आहे. बटाट्यामध्ये मी चाट मसाला, मीठ आणि फक्त जिरे पावडर टाकलेली आहे व मिक्स करून या panipuri मध्ये वापरलेले आहे. आता यामध्ये खारी बुंदीही टाकायची आहे. खारी बुंदीमुळे छान टेस्ट येते. त्याचबरोबर आता आपण हे तिखट पाणी यामध्ये टाकणार आहोत. मस्त तिखट असे पाणी यामध्ये टाकायचं आहे. आपल्याला जितके तिखट हवे आहे तितके टाकायचं आहे. त्याचबरोबर आता गोड पाणी टाकायचं आहे. वाव, किती छान दिसत आहे ना! अगदी घरच्या घरी मस्त अशी panipuri. आणि फ्रेंड्स, ही अगदी 15 ते 20 मिनिटातच तयार होते. हिची तयारी खूप करावी नाही लागत. आणि यामध्ये कांदाही आठवणीनं टाकायचा आहे. कांद्याची टेस्ट खूप छान येते. पहा, झाली ना आपली मस्त अशी panipuri तयार. मस्तपैकी शेव टाकायची, वर कोथिंबीर टाकायची आणि खायला द्यायची आहे ना साधी सोपी पद्धत. तर फ्रेंड्स, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. Bye.